डिसेंबर महिना संपत आलाय. थंडी देखील कडाक्याची पडलेली आहे. थंडीच्या दिवसात चोपडा शहरात भाजीपाला मार्केटला आणि इतर पालेभाज्यांना भाव कमी आहे. चोपडा शहरात आठवडी बाजार भरत असतो. आठवडी बाजाराच्या दिवशी भाजीपाला घेण्यासाठी शहरातील आणि ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या प्रमाणावर खरेदी करण्यासाठी येत असतात. भाजीपाला मार्केटमध्ये पालेभाज्या आणि वाटाणे तसेच इतर भाज्यांचा आवक जास्त असल्यानं भाव कमी मिळतोय. चोपड्याच्या आठवडे बाजारात पहिल्यांदाच भाजीपाला विक्रेत्याकडे शेवग्याच्या शेंगा विक्रीला आलेल्या आहेत. त्या शेंगांचा भाव 320 रुपये किलो, 80 रुपयाचा पाव किलो भाव असल्यानं खाणाऱ्यांना घेण्याची इच्छा असताना भाव जास्त असल्यामुळे घेता येत नसल्याची परिस्थिती मार्केटमध्ये पाहायला मिळते. भाजीपाला विक्रेते प्रतिभा माळी आणि ग्राहक डॉक्टर प्रमोद यांनी यावर प्रतिक्रिया दिल्यात. पाहूयात ते काय म्हणाल्यात.
शेवगा महाग आहे, काय कारण आहे?
शेवग्याची आवक ही फार कमी असल्यामुळे शेवग्याची मागणी जास्त आहे, त्यामुळे शेवगा महाग आहे. 80 रुपये पाव शेवगा आहे.
आज पहिलाच दिवस आहे का या मार्केटला शेवगा येण्याचा?
हो, शेवगा मार्केटला पहिलाच दिवस आहे.
अच्छा, हे कुठून आणल्या गेला आहे?
हा चोपड्यातलाच आहे, पण लागवड कमी असल्यामुळे शेवग्याचे उत्पन्न कमी आहे. पावसामुळे, पाऊस जास्त असल्या कारणामुळे शेवग्याचे उत्पन्न यावर्षी कमी आहे.
त्यामुळे यावेळी भाव जास्त आहे.
हो.
हो.
मी आज बाजारामध्ये भाजीपाला घ्यायला आलो, पण मला शेवगा घ्यायचा होता, परंतु नेहमीपेक्षा आज भाव जास्तीचा आहे. 80 रुपये पाव शेवगा म्हणजे 240 रुपये किलोने विकला जातो आहे. इतर वेळेस सरासरी 25-30 रुपये पाव असणारा शेवग्याचा भाव आज गगनाला भिडलेला आहे आणि इच्छा असूनही आज भाजी घेता येत नाही आहे.
येता येत नाही आहे.